जत तालुक्यातील दरीबडची येथे शेतात काम करणाऱ्या चार शेतमजुरांवर पिसाळलेल्या लांडग्याने हल्ला केल्याने चौघेजण जखमी झाले आहेत. गावातही पिसाळलेल्या लांडग्याने आठ जणांवर हल्ला चढविला असून जनावरेही गंभीर जखमी झाले आहेत. दरीबडची गावात लांडग्यांची दहशत निर्माण झाली आहे. ग्रामस्थांमधूनही घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. पिसाळलेल्या लांडग्यांनी हल्ला चढवलेले जखमी पार्वती घागरे, विकास भोसले, आनंदा गेजगे, गौतम राठोड यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हंगामाचा दिवस असल्याने लमानतांडा दरीबडची येथे डाळिंब बागेत काम करत असताना अचानकपणे पिसाळलेल्या लांडग्याने हल्ला केला. या हल्ल्यामुळे तोंडाला, हाताला, पायाला चावा घेतल्याने गंभीर जखमी झाले आहेत. तसेच जवळच असलेल्या पार्वती सुरेश घागरे यांनी शेतात भांगलण करत असताना त्यांच्यावरही हल्ला करून हाताला चावा घेतला आहे. त्याही जखमी झाल्या आहेत. पिसाळलेल्या लांडग्याने एवढ्यांवर न थांबता शेतातील चरत असलेल्या गाई, म्हैस, रेडी सात ते आठ जणांच्या जनावरांना चावा घेत आपला मोर्चा गावाखालील शेतीकडे वळवला. आनंद सात्याप्पा गेजगे शेतात काम करत असताना त्यांच्यावरही लांडग्याने हल्ला केला. पिसाळलेल्या लांडग्याने त्यांचे पूर्ण अंगावर हल्ला चढवत अक्षरशः गंभीर जखमी केले आहे.